ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
करेंगे जिंतेंगे हम सब जरांगे. इचलकरंजीत सकल मराठा समाजाचा जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा. ओबीसी प्रवर्गातूनच मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे सुरू केलेल्या आर या पार लढाईला पाठिंबा दर्शवण्यासाठी इचलकरंजी शहर आणि परिसरातील सकल मराठा समाज बांधवांनी येथील शिवतीर्थ परिसरात जोरदार निदर्शने केली. जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत हातकणंगले तालुक्यातून मराठा समाज बांधवांनी शक्य तितक्या मोठ्या संख्येने मुंबईकडे मार्गस्थ व्हावे असे आवाहनही यावेळी करण्यात आलं.
मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आरक्षणाच्या मागणीसाठी आर या पारची लढाई सुरू केली आहे. या लढाईला हातकणंगले तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. इचलकरंजीत देखील शुक्रवारी सकाळी मराठा समाज बांधव एकत्र येत शिवतीर्थ परिसर घोषणांनी दणाणून सोडला. आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, करेंगे या जितेंगे हम सब जरांगे अशा घोषणा यावेळी देण्यात येत होत्या. सुमारे अर्धा तास सुरू असलेल्या या आंदोलनामुळे मुख्य रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. आंदोलनस्थळी शिवाजीनगर पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.